नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे अमृतदान म्हणजे काय आणि जगात सर्वात जास्त सुखी कोण आहे ही कथा घेऊन आली आहे. तर मित्रांनो, जो माणूस आपल्या आयुष्यात जे अतिशय गरजेची आणि त्या क्षणी अतिशय महत्त्वाची असलेली गोष्ट दारात आलेल्या गरजवंताला दान करतो आणि ते दान करताना आपले काय होईल याचा विचार करून देखील ते दान दुसऱ्याला आनंदाने देतो, त्याला अमृतदान, अमूल्यदान, सोनेदान असे म्हणतात. या दानाची पुण्याई सगळ्यात श्रेष्ठ असते. तर मित्रांनो, या दानाला सोनेदान का म्हटलं आहे, तर याची एक महाभारतातील सुंदर कथा आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. कुरुक्षेत्र युद्धातील विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी पांडवांनी राजसूय यज्ञ केला. दूरदूरवरून आलेल्या हजारो लोकांकडून मोठ्या प्रमाणावर देणगी देण्यात आली. यज्ञ संपल्यावर सर्वत्र पांडवांचा जय जयकार झाला. पाच पांडव आणि श्रीकृष्ण यज्ञाच्या यशाबद्दल चर्चा करण्यात मग्न होते. या राजसूय यज्ञाचे फळ त्यांना नक्कीच मिळेल असे पांडवांना समाधान वाटले. तेव्हा एक मुंगूस, ज्याचे शरीर अर्धे सोनेरी आणि अर्धे तसेच होते, तो राजवाड्याच्या भांडारगृहातून बाहेर आला आणि यज्ञभूमीवर लोळू लागला. मग परत भांडारगृहात गेला. ही प्रक्रिया त्याने चार पाच वेळा केली. या विचित्र मुंगसाची विचित्र कृती पाहून पांडव थक्क झाले. धर्मराजा युधिष्ठिर यांना पशुपक्ष्यांशी भाषा अवगत होती. ते मुंगूसला म्हणाले, तू काय करतोस? तुला काय हवे आहे? मुंगसाने आदरपूर्वक युधिष्ठिराला नमस्कार केला आणि म्हणाला, हे राजा, तुम्ही केलेल्या महान यज्ञामुळे तुमची कीर्ती दहा दिशांना पसरली आहे. या यज्ञातून मिळालेल्या पुण्यप्राप्तीला अंत नाही. पुण्याच्या या अनंत सागरात मी माझ्यासाठी पुण्याचा एक छोटासा कण शोधत आहे. लोक खोटं बोलतात आणि म्हणतात की यापेक्षा भव्य यज्ञ कधीच केला गेला नाही, पण ह्या यज्ञात तर तसे काहीच दिसत नाही. तो यज्ञ असा होता की जिथे फिरून माझे अर्धे शरीर सोनेरी झाले होते. युधिष्ठिराने त्या यज्ञाबद्दल विचारल्यावर मुंगूस म्हणाला, एकदा भयंकर दुष्काळ पडला होता. भूक आणि तहानेने लोक आपल्या प्राणांची आहुती देऊ लागले. सगळीकडे गोंधळ माजला होता. त्यावेळी एका गावात एक गरीब ब्राह्मण त्याची पत्नी, मुलगा आणि सून यांच्यासोबत राहत होता. ब्राह्मण कुटुंबातील कोणालाही बरेच दिवस अन्न मिळाले नाही. एके दिवशी ब्राह्मणाने कुठून तरी सातूचे पीठ घेऊन आला आणि पाण्यात मिसळून त्याचे लाडूसारखे चार गोळे केले.
ब्राह्मण आपल्या कुटुंबासह सातूच्या पिठाचे लाडू खाऊ लागला. त्याचवेळी एक ब्राह्मण दारात आला आणि म्हणाला, मी सहा दिवसांपासून उपाशी आहे, कृपया माझी भूक भागवा. दारात आलेल्या ब्राह्मणाला देव मानून त्याला आत बोलावून पहिल्या ब्राह्मणाने लाडूचा वाटा ब्राह्मणाला दिला, पण ते खाऊनही पाहुण्याची भूक भागली नाही. मग ब्राह्मणाच्या बायकोने तिचा लाडूचा वाटा ब्राह्मणाला दिला, पण यानेही त्याचे पोट भरले नाही. म्हणून मुलगा आणि सून यांनीही लाडूचा वाटा ब्राह्मणाला दिला. तो सातूचे लाडू खाऊन ब्राह्मण तृप्त झाला आणि त्याच जागी हात धुवून तो निघून गेला. त्या रात्रीही ब्राह्मण कुटुंब उपाशी राहिले आणि अनेक दिवस उपाशी राहिल्याने चौघेही मरण पावले. पण त्या ब्राह्मणाने खाऊन जिथे हात धुतले होते तिथे लाडूचे काही कण जमिनीवर पडले होते. मी त्या कणांवर लोळू लागलो आणि जेव्हा माझ्या शरीराला त्या कणांचा स्पर्श झाला तेव्हा माझे शरीर सोनेरी झाले. मला समजले नाही की हे सर्व कसे घडले. मी एका ऋषींकडे पोहोचलो आणि त्यांना संपूर्ण कथा सांगितली आणि ते जाणून घेण्याची माझी उत्सुकता झाली की माझे अर्धे शरीर सोन्याचे कसे झाले. ऋषींनी आपल्या सिद्धीच्या जोरावर संपूर्ण घटना जाणून घेतली आणि म्हणाले, तू जेथे पडला होतास तेथे सातूच्या लाडूचे थोडेसे कण पडले होते. तुझ्या अंगावर ते चमत्कारिक सातूच्या लाडूचे कण जिथे कुठे लागले गेले तो भाग सोनेरी झाला आहे. यावर मी ऋषींना विचारले, माझ्या शरीराचा उरलेला भागही सोन्याचा होण्यासाठी मला काही उपाय सांगा. ऋषी म्हणाले, त्या कुटुंबाने धर्म आणि मानवतेसाठी बलिदान दिले आहे, त्यामुळेच त्यांच्या उरलेल्या अन्नाच्या काही कणांचा इतका परिणाम झाला की त्याच्या स्पर्शानेच तुझे अर्धे शरीर सोन्याचे झाले. भविष्यात जर कोणी त्या कुटुंबाप्रमाणे धर्माचे पालन करून काम केले तर त्याच्या उरलेल्या अन्नाच्या प्रभावाने तुमचे बाकीचे शरीरही सुवर्णमय होईल. तेव्हापासून मी जगभर फिरत आहे. असाच यज्ञ इतरत्र कुठेतरी करावा म्हणून मी शोधत राहिलो, पण मला तसे काही सापडले नाही. त्यामुळेच आजपर्यंत माझे अर्धे शरीर तपकिरीच राहिले आहे.
तुमच्या राजसूय यज्ञाविषयी ऐकून मला वाटले, या यज्ञात तुम्ही अपार संपत्ती गरिबांना दान केली आहे आणि लाखो भुकेल्यांना जेवू घातले आहे. तुमच्या प्रतापामुळे माझे उरलेले अर्धे शरीरही सोन्याचे होईल असा विचार करून मी वारंवार यज्ञभूमीवर परतत होतो आणि पृथ्वीवर लोळत होतो, पण माझे शरीर पूर्वीसारखेच आहे. मुंगसाचे हे बोलणे ऐकून युधिष्ठिर यांना आपलीच लाज वाटली. श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला काळजीत पडलेले पाहिले तेव्हा ते म्हणाले, तुमचा यज्ञ अनन्यसाधारण होता, ज्यात तुम्ही असंख्य भुकेल्या लोकांची भूक भागवली हे खरे आहे. परंतु निसंशयपणे त्या कुटुंबाचे दान तुमच्या यज्ञापेक्षा खूप मोठे होते, कारण त्या लोकांनी जेव्हा दान केले त्यांच्याकडे काहीच नव्हते. जीव धोक्यात घालूनही कुटुंबाने त्यांच्याकडे उपलब्ध असलेले सर्व काही त्या अज्ञात ब्राह्मणाच्या सेवेत अर्पण केले. आपल्याकडे खूप काही असूनही तुम्ही त्यातला थोडासा भाग दान केला, त्यामुळे त्या कुटुंबाच्या अमूल्य दानाच्या तुलनेत तुमचे दान काहीच नाही. श्रीकृष्णांचे म्हणणे ऐकून सर्व पांडवांना समजले की दान, यज्ञ, तपस्या इत्यादी दिखाऊपणामध्ये कोणतेही फळ मिळत नाही आणि दान इत्यादी नेहमी प्रामाणिकपणे प्राप्त केलेल्या आणि निस्वार्थी मनाने करावे. कारण मित्रांनो, त्यांना तर कल्पनासुद्धा नव्हती की त्यांचे अन्नदान हे सोनेदान होईल. म्हणूनच मित्रांनो, त्या दानाला अमृतदान, अमूल्यदान आणि सोनेदान म्हटले आहे. आता आपण जाणून घेऊयात सगळ्यात सुखी कोण आहे. खरंच मित्रांनो, सगळ्यात सुखी कोण आहे? कारण प्रत्येकाला दुसऱ्याकडे बघून अरे माझ्यापेक्षा हा किती सुखी आहे, आणि आपण मनातल्या मनात लगेच त्या क्षणी त्या जागी स्वतःला बघतो. पण आपण विचार करतो का की खरंच तो सुखी आहे? तर नाही मित्रांनो, तो सुखी नाही. त्याच्यावर देखील कोणते ना कोणते संकट असतेच. तर आज अशीच एक कथा बघूयात. एक साधू एका शेतकऱ्याच्या घरी भिक्षा मागण्यासाठी गेले. शेतकऱ्याची बायको घरात होती आणि तिने हरभरा भाकरी तयार केली होती. शेतकरी आला. त्याने आपल्या मुलांच्या चेहऱ्याचे चुंबन घेतले. बायकोने त्याचे हातपाय धुवायला पाणी दिले आणि तो भाकरी खायला बसला. बायकोने मुठभर हरभरे त्या साधूला दिले.
साधू हरभरे घेऊन निघून गेले. वाटेत ते विचार करू लागले, आपले हे काही जीवन आहे का? दिवसभर कुत्र्यासारखे भीक मागत घालवायचे, मग स्वतःच अन्न शिजवून खायचे. या शेतकऱ्याला बघा, किती सुंदर घर आहे त्याचे. घरात बायको आणि मुले आहेत. तो स्वतः धान्य पिकवतो, बायको अन्न शिजवते आणि मुलांसोबत प्रेमाने खातो. तो खऱ्या अर्थाने आनंदी आणि सुखी आहे. इकडे भाकरी खाताना शेतकरी बायकोला म्हणू लागला, आपला बैल खूप म्हातारा झालाय, आता काही काम करत नाही. कुठून तरी पैशाची व्यवस्था झाली तर यावर्षी काम होईल. मी सखाराम शेठकडे जाईन, ते व्याजावर पैसे देतील. जेवण झाल्यावर तो शेतकरी सखाराम शेठकडे गेला आणि बराच वेळ विनंती केल्यानंतर त्यांना एक रुपया शेकडा व्याजावर रुपये देण्याचे मान्य केले. सखाराम शेठने लोखंडी तिजोरीतून पिशवी काढली, पैसे मोजले आणि शेतकऱ्याला दिले. शेतकरी पैसे घेऊन आपल्या घरी गेला. वाटेत तो विचार करू लागला, आम्ही पण काय माणसं आहोत? घरात फक्त पाच रुपये आहेत. खूप विनंत्या करून त्याने पैसे दिले. सखाराम शेठ इतका श्रीमंत आहे, त्याच्याकडे शेकडो रुपये आहेत. दुसरीकडे सखाराम शेठ छोटं दुकान चालवायचा. तो मोठ्या दुकानातून कपडे आणायचा आणि विकायचा. दुसऱ्या दिवशी सखाराम कपडे घ्यायला गेला. तिथे त्याने शेठ गुलाबचंदच्या दुकानातून कपडे घेतले. तो तिथेच बसला होता. तेव्हा अनेक तार आले, काही मुंबईहून तर काही कलकत्त्याहून. कशात पाच लाख रुपयांचा नफा तर कशात एक लाख रुपयांचा नफा. सखाराम शेठ हे सर्व पाहतच राहिला. तो कापड घेऊन निघून गेला. वाटेत तो विचार करू लागला, आम्ही काही माणसं आहोत? शंभर दोनशेचा फायदा झाला तर सावकार म्हणून घेतो. गुलाबचंद कसा आहे, एका दिवसात लाखोंचा नफा, ते खरे सुखी आहेत. इकडे गुलाबचंद तिथेच बसला होता. तेव्हा पाच लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा टेलिग्राम आला. नंतर नोकर म्हणाला, आज गोपीचंद शेठच्या घरी पार्टी आहे, तुम्हाला जावे लागेल, मोटार तयार आहे. गुलाबचंद मोटार गाडीत बसून गोपीचंदच्या हवेलीत गेला. तिथे सोन्या चांदीच्या खुर्च्या पडल्या होत्या. कलेक्टर, कमिशनर गोपीचंदशी हस्तांदोलन करत होते. मोठमोठे शेठ उभे होते.
गुलाबचंद शेठ यांनी कोणी विचारले असता तेही गेले आणि खुर्चीवर बसले व नंतर गुलाबचंद शेठनी गोपीचंदशी हस्तांदोलन केले. चहा पिऊन निघून गेले. आपल्या मोटारीतून परतत असताना गुलाबचंद वाटेत विचार करत राहिले, आपण काही शेठ आहोत? पाच लाखांचे नुकसान झाल्यामुळे आपण काळजीत पडलो. पण गोपीचंदची कशी स्टाईल आहे. मोठे मोठे लोक त्यांच्याशी हस्तांदोलन करतात. खरं तर ते खूप सुखी आहेत. आता सगळेच गेल्यावर गोपीचंद शेठला डोकेदुखी झाली. मोठे डॉक्टर आले. ते एका खोलीत पडून होते. अनेक तारा एकत्र आल्या आणि खूप तोटा झाला होता. आता तेही काळजीत पडले होते. त्यांनी खिडकीतून डोकावले तर एक साधू हातात काठी घेऊन मस्त डोलत डोलत जात असताना दिसले. गोपीचंद शेठ त्याच्याकडे बघून म्हणाले, खरं तर हेच सगळ्यात सुखी आहे. त्यांना ना तोट्याची चिंता ना नफ्याची. त्यांना कोणाला पार्टी द्यायची गरज नाही. सगळ्यात सुखी कोणी आहे तर ते साधू आहे. तर मित्रांनो, या कथेचा मुद्दा असा आहे की आपण एकमेकांना आनंदी आणि सुखी मानतो, पण खरं तर हे त्यालाच माहीत आहे ज्याच्याकडे मनशांती आहे. आणि हो, खरा सुखी तोच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्कीच सांगा. आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.